कोर्टाच्या लगत असलेल्या झेरॉक्स टायपिंग खोक्याबाहेर नावाच्या बोर्ड, फलक बोर्ड यावर सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाने जप्ती करून कारवाई केली. तसेच अनधिकृत कट्टे जेसीबीने उद्ध्वस्त करण्यात आले. यावेळी खोकेधारकांनी कारवाईस विरोध केला, मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने कारवाई यशस्वी झाली. अतिक्रमण पथकाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या पथकाने ही कारवाई केली. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कोर्ट भिंतीलगत फुटपाथवर काही अतिक्रमण करून दुकाने थाटली असल्याची तक्रार अतिक्रमण विभागाकडे प्राप्त झाली होती. या तक्रारीनुसार अतिक्रमण विभागाने बुधवारी कारवाईची मोहीम हाती घेतली. या कारवाईत ॲड, फलक, सिलेंडर जप्त करण्यात आले आहे. या कारवाईवेळी खोकेधारकांनी कारवाईस विरोध केला, मात्र अतिक्रमण विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी विरोधाला न जुमानता कारवाईची मोहीम यशस्वी केली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.